कॉम्रेड जनार्दन भोळे हे ज्या आपल्या पुढे सूचना करतील त्या त्यांनी ऐकावं.
आज आपल्या नाशिक जिल्ह्याची सर्व किसान सभेचे सर्व जिल्हा कमिटी यांनी जो निर्णय घेतला की साहेब जोपर्यंत चर्चा करून बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्या आंदोलनाचा गेल्या 21 तारखेपासून चालू आहे जे आहे त्या निर्णयाची अजून कुठली सूचना बाहेर पडणार नाही. परंतु मित्रांनो, गेल्या 21 तारखेपासून आतापर्यंत आपले प्रमुख नेतेगण हे मुंबईला दोन वेळा जाऊन आले. कलेक्टर साहेबांकडे दोन वेळा, चौथी बैठक आहे आता.
निश्चितपणे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी आलोय. शेतकऱ्याच्या कथा आणि व्यथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याची जाणीव आदरणीय उद्धव साहेबांना होती. म्हणूनच सरकारमध्ये ठाकरे सरकार आलं आणि ठाकरे अनेकांचे पाय रक्तबंबाळ झाले होते. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांना झेलत आमचा आदिवासी बांधव या ठिकाणून मुंबईपर्यंत जातो, त्याची कदर सुद्धा या शासनाला येत नाही, गेंड्याच्या कातड्याच्या शासनाला येत नाही. तेव्हा अशा निर्लज्ज लोकांना धडा शिकवण्यासाठी आज पुन्हा एकदा सर्व बांधवांना घेऊन आदरणीय गावित साहेबांनी या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून तळ ठोकून बसला. तर आमचा आदिवासी बांधव रस्त्यावरती झोपतो, रस्त्यावरती बसतो, याची थोडी सुद्धा लाज शरम या सरकारला वाटत नाही. आणि म्हणून आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहोत. मागण्या रास्त आहे. 2006 साली बिल संसदेमध्ये मंजूर झालं. कधी विधान भवनामध्ये बिलं आणतात, कधी संसदेमध्ये बिल आणतात. काय मागतोय आदिवासी बांधव? या भारतवर्षामध्ये कायदा आहे, राहील त्याचं घर आणि कशील त्याची जमीन. जर वर्षानुवर्ष आमचा आदिवासी बांधव या ठिकाणी शेत जमीन कसत असेल, त्या जमिनी फक्त आमच्या याच बांधवांना द्यायच्या त्या पाकिस्तानातून आलेला आदिवासी बांधव नाहीये. बाहेरच्या देशातून आलेल्या लोकांना या ठिकाणी तुम्ही जागा देऊ नका. गावित साहेबांनी सुद्धा मध्ये सांगितलं की दिल्लीमध्ये आमचे शेतकरी बांधव मोर्चे काढतात, ते भारतीय शेतकरी आहेत, परंतु त्या ठिकाणी रस्त्यात छडे टोकून ठेवले जातात, त्या ठिकाणी त्यांच्या गाड्या अडवल्या जातात, त्यांच्यावर अश्रुधुराचा मारा केला जातो.